नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि आज मला माहिती तुम्ही हळदी कुंकवाच्या व्हिडिओची वाट, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की हळदी कुंकू ठेवलेलं आहे, तर तुम्ही हळदी कुंकवाच्या व्हिडिओची वाट पाहत असाल. पण ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, काल म्हणजे 26 जानेवारी रविवारी हळदी कुंकू नाही झाला किंवा काही कार्यक्रम करायला शक्य नाही झालं. तसं कारण पण होतं, कार्य म्हणजे प्रोग्राम सेट केलेला होता, सगळी तयारी वगैरे सगळी झाली होती, पण कॅन्सल करावी लागली. कारण कसं आहे, आजूबाजूला सगळ्या गोष्टींचा विचार करून मी कॅन्सल करून टाकला प्लॅन माझा. तर मग ठीक आहे, चालेल, मग काल नाही तर मग आज करू शकते हळदी कुंकू. मग आज हळदी कुंकवाची तयारी चालू आहे आणि रविवारी विशाल पण ऑफिसला होते, विशालला पण सुट्टी नव्हती, प्लस बाजूला पण काही गोष्टी घडल्या होत्या. तर मग त्यामुळे मी काय शूट वगैरे नाही केलं किंवा व्हिडिओ वगैरे काहीच बनवला नाही. म्हणजे आम्ही थोडं घरातच होतो आणि बसलो होतो असंच. तर मग आज हळदी कुंकवाची तयारी चालू आहे, प्लस आरविशचं बोरन्हाण पण आहे, त्याची तयारी चालू आहे. आम्ही दुपारचं आता वाजलेत बरोबर 2 आणि जेवण वगैरे करून झालं आहे, आमची तयारी सगळी चालू आहे आता. तर Decoration करायचं आहे, प्लस मला गाजराचा हलवा बनवायचा आहे सर्वांसाठी आणि या व्यतिरिक्त अजून आरविशची तयारी करायची आहे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर मग चला दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही आरविश. आरू उभा राहा, आरू उभा राहा व्यवस्थित, इकडे ये, इथं उभा राहा, इथं उभा राहा. इकडे बघू शकता तुम्ही आरविश आणि आरविशनी I love इंडियाचं टी शर्ट घातलेलं आहे ॲक्च्युली. तर मंडळी, आरविशचा खूप गोंधळ चालू आहे घरामध्ये आणि मी बघा, तुम्ही बघू शकता मी मेहंदी काढली आहे हातावरती आणि अक्षराने पण मस्त मेहंदी काढली आहे, हे बघा. तर संध्याकाळी हळदी कुंकवाची आपली तयारी आहे. ठीक आहे, मग आता गाजरचा हलवा बनवून घेते पटकन, टाईम पटापट पटापट निघून जातोय. तर ठीक आहे, भेटते. हे 1 किलो गाजर घेतले आणि किसून घेते ते पहिले. ठीक आहे, थोडे चिरून घेते, किसून घेते. हंबा हंबा आली बघ.
वन आरू बोल वन. तुझं हेड कुठे? हेड नोज कुठे? नोज
इकडे दाखव, बाबाला दाखव नोज.
नोज कुठे तुझा आरू? नोज कुठे?
तर गाजर 1 किलो गाजर हे किसून घेतले आहे आणि या कढईमध्येच मी बनवायला ठेवते हलवा. एका साईडला मी इकडे ठेवते आणि एका साईडला दूध गरम करायला ठेवलंय. कढईत छान तूप टाकलंय आणि गाजराचा जो किस करून घेतलेला आहे तो आपण याच्यामध्ये टाकतोय.
तर मी इकडे ड्रायफ्रुट्स घेते आणि गाजरचा हलवा होतोय तोपर्यंत अक्षरा भांडे घासून घेते पटापट पटापट, कारण मग आवरायला उशीर नको व्हायला, आम्हाला तयारी करायची छान, त्यासाठी. हे बघू शकता तुम्ही. याला कट करून घेते छोटे छोटे. बस झालं, किती घेता? तर गाजर छान सॉफ्ट झालंय, त्याच्यामध्ये हे दूध ऍड करते मी. मंडळी, हे दूध टाकून घेतले मी गाजरमध्ये आणि त्याच्यामध्ये आता दुधामध्ये गाजर शिजून देणार आहे थोडक्यात. आणि हे जे ड्रायफ्रुट्स आहे, काजू आणि बदाम, त्याचे काप आहे, ते पण मी याच्यामध्ये लगेच ऍड करून देणार आहे. बंद कर. वेलची पूड आहे, ती थोडी ऍड करते. गाजर हे दुधामध्ये शिजतं ना, त्याचा जो सुगंध अरोमा असतो ना, तो असा मस्त दरवळतो एकदम छान आणि खरंच खायला खूप छान वाटेल. आणि हो, अजून एक गोष्ट सांगायची आहे की मी लास्ट टाइम ज्यांच्या घरी गेले होते हळदी कुंकवाच्या, आपले यूट्यूब फॅमिली मेंबर समीक्षाताई, त्यांच्या घरी गेले होते, त्यांना मी इन्व्हिटेशन 2 दिवस आधीच दिलेलं होतं. पण मी काल त्यांना मेसेज केला रात्रीचं की माझं संडेचा कार्यक्रम कॅन्सल होतो आहे. पण मग आज त्यांना ड्युटी होती आणि या व्यतिरिक्त त्यांना काही महत्त्वाचे कामं पण होते, ते तिकडे गेलेले आहेत. प्लस नम्रताच्या घरी देवांशीचं पण आज बोरन्हाण ठेवलेलं आहे. वहिनीचं म्हणाल तर वहिनी थोडं कामासाठी बाहेर गेलेले आहे. असं माझं म्हणजे काल जर आपलं हळदी कुंकू झालं असतं तर सगळ्या जणी आल्या असत्या, माझ्या मैत्रिणी पण, समीक्षाताई पण, वहिनी पण आली असती काल जर बोरन्हाण झालं असतं तर. पण कॅन्सल करावं लागलं, तर मग सगळ्यांचं कॅन्सल झालं येणं, नाहीतर प्लॅन सगळा ठरलेला होता की बाबा मस्त मजा आली असती हळदी कुंकवाला. ठीक आहे, पण मग आमच्या सोसायटीतल्या बायका असेलच, मी त्यांच्यासोबतच करून घेईल. आणि नंतर सगळे आले तर तुमच्या, म्हणजे जेव्हा येतील तेव्हा तुम्हाला भेटतीलच नम्रता, समीक्षाताई, या व्यतिरिक्त अजून वहिनी जेव्हा येतील तेव्हा भेटतील तुम्हाला. पण आज त्या नाही आहेत हळदी कुंकवाला. ठीक आहे, तर चला मग आपण आता डायरेक्ट फायनल गाजरचा हलवा झाल्यानंतरच भेटू. मी रांगोळी काढायला घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता रांगोळी छान आली आहे. मध्ये हळदी कुंकू लिहिण्याचा प्रयत्न चालू आहे माझा आणि Decoration पण बाकी आहे, Decoration पण बाकी आहे, ते पण करते. आ बाबू, तू उठला ना आता? आणि आरवीशची झोप झाली आहे छान, म्हणजे संध्याकाळी आता काय रडरड वगैरे होणार नाही. तर चला, तर मी आता हळदी कुंकवाची तयारी करते आणि याच्यामध्ये तिळगुळ, त्याच्यानंतर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या प्लेटमध्ये काढून घेईल. आणि हे मी छोटे पाऊच आणले, याच्यामध्ये हळदी कुंकू ठेवेल. तर आणि वाण जे आहे ते वाण तुम्हाला दाखवून देते एकदा. हे वाण आहे आपलं. मी जेव्हा वाण घ्यायला गेले होते तेव्हा तुम्हाला दाखवले होते. हा देवाचा पाट आहे, देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकतो आपण असं. आणि Decoration विशाल करतायत, चालू आहे Decoration पण. चला मग पटापट आवरते आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर आरवीशच्या बोरनांच्या Decorationची तयारी चालू आहे. Decorationमध्ये ती साडी लावली आहे आणि छोटे छोट्या पतंग लावल्यात, बलून लावतोय. आणि खाली जर बघाल तर हा पाट ठेवलाय आणि बिस्किट्स, बोरं, चुरमुरे, चॉकलेट, त्याच्यानंतर तिळाचे लाडू, इकडे हरभरा, असं सगळ्या गोष्टी ठेवल्यात. आणि या व्यतिरिक्त याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पाच हे लागतात, म्हणजे पाच खायच्या गोष्टी. तर याच्यामध्ये हरभरा आहे, बोरं आहे, चुरमुरे, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये मिक्स करते. आणि पाचवा घेतलाय ऊस, हा पण म्हणजे लागतो, तर हा ऊस थोडा थोडा टाकून घेते याच्यामध्ये. आणि अजून हे अर्धं Decoration झालंय आणि पूर्ण व्हायचंय आणि माझी तयारी पण बाकी आहे, लेट होतोय थोडंफार. ठीक आहे, चला.